हाय फ्रेंड हे बघा मी नवीन आज लुक केलेला आहे बघा झंपर घातलेला आहे. साडी माझ्या
जम्पर घातलेला म्हणजे घालत नव्हती का इतके दिवस
साडी माझ्या मम्मीची कॉटनची साडी आहे ही.
हं.
मस्त आहे नऊवारी साडी आहे बघा. कसलं भारी आहे पण असेल का. बघा या पप्प्याला चहा बनवायला सांगितलंय चहा बनवता येत नाही म्हणून कसं सांगा?
मला बघू दे ना
लग्नाचं वय आहे त्याचं कसं काय करावं सांगा बरं तुम्हीच.
कशी बायको करून द्यावं त्याला?
हा बायको जाईल पळून राहायचीच नाही ती. कळलं का?
कसं बायको करून द्यावं सांगा.
बायको करायची लय लांबची गोष्ट बायका भेटत नाहीत आता. हो का? त्याला म्हणलं होतं चहा बनवून आण. तर चहाच बनवून आण. ए, गप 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 बस.
हॅलो नो हॅलो
गप ना. अगं मोबाईल हलतंय गपस ना. हा ना? अगं गप बस की तुला ओरडलेलं कळत नाही का? थांब ना जरा खाली बस बोलतोय की. हे लेकरांचं असंच असतं बघा काहीतरी मतच बोलायला लागलं ना की मधी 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 करणार बघा असंच होतंय. बोलूनच द्यायचं नाही. त्यांचं जणू काय महत्वाचं आहे असं सांगते ती.
बाळा तुझी मम्मी शानी का चा इडी ग?
ग बस की आता.
सांग.
शानी आहे
हा शानी शानी बरोबर आहे.
बघ की तर. हे आमचे टिंब टिंब बसलेत. अय.
टिंब टिंब.
गेलतो का त्या भूतनीला भेटायला? हा? कुठं राहते ती?
मसन वाटत हम्म.
मसनाटात राहते बाई. मसनातच राहणार आहे की दुसरे कुठं राहणार आहे?
टिंब टिंब.
तिचं घर तिथंच आहे.
मग रात मसन वाटत राहणार रात्री घरी कसं काय आली ती मग
आता तुम्हालाच माहिती बाय कसं काय तुम्ही आणली होती.
किती वाजले होते रात्रीच्या
एक वाजली होती मी दोन वाजता झोपली होते.
एक वाजता चालते रात्री बघ
एक वाजता आली मी बघितलं असं असं डोळं बिळं वचकलं असं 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 केलं हो का असं.
हम्म.
असं केलं मी म्हणलं असं का करतात बाई ही? जाऊ द्या म्हणलं शंभर टक्के स्वप्न पडतंय म्हणलं. आणि मी दोन वाजता झोपले.
सायलेंट
ए ते आवाज कमी कर रे पप्प्या दोन वाजता झोपले.
बर.
आ शिर्डीसारखं ओरडलं मोठ्याने. तेव्हा शिकता झोपले होते. आणि उठले दान ना इकडून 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 हाणलं काय झालं काय झालं काय झालं म्हणलं. अं, वाटलं मला भूतभीत आला असणार आहे म्हणून असंच वाटलं.
भूत कसलं असतं हो तुला माहिती का?
भूतनी आलेली पागल
मग तुझी मम्मी तर माहिती
पाय उलट होतं का सरळ होतं तिचं?
तिचा चेहरा दिसला नाही आणि
आज येईल मग.
अयो. पिवडीला धरून येतय खरंच पिवड पिवडीला शंभर टक्के धरून नेणार भूत.
मला बी थोड्या वेळ भीती वाटली बरं का. होय. मला बी थोड्या वेळ भीती वाटली बरं का. परत गेले झोपी मला झोप लागली होती.
कुठं आलत होय? कुठं आलत?
इथंच घरात आलती म्हणून.
खरंच काय?
हा आणि छातीवर बसली होती म्हणून पाय बी धरलेलं मला जाम.
हां.
हात पण जाम धरलेलं पाय
हां.
हा हात पण आणि वरडताच येत
पण जाम धरलेलं
हं.
नव्हतं.
छातीवर बसलेली जाम अशी
हां.
अं, असं वाटायला
उठायला याय नाही वळवळ करायला याय नाही वरडायला याय नाही तरी मोठ्याने ओरडलो रात्री
हां.
आला पण आवाज.
परत ही पळत आली का ओरडलं
असं हाणलं गालात.
मी तर उठलेच नाही बाबा
असं गालात हाणलं.
नाही आठवत मला तो हाणलेलं पण मला नाही ना आठवत
मी हाणलं की गालात इकडून.
मला पण
असं असं काय झालं काय झालं
हाणलेलं.
आठवत नाही.
म्हणलं असं हाणलं.
पिवडीला बरं धरून नेलं नाही.
आणि पादरी गाई पिऊ.
छ्या.
आता कसं वाटते? आता कसं वाटते? आता कसं वाटते?
रिपीट झाला व्हिडिओ हे. कशी दिसते मी? झंगा पांगा दिसते का नाही मैत्रिणी कशी आहे माझ्या मम्मीची साडी?
थांबा फांगा आऊच.
नऊवारी साडी ही.
आ, दुखतंय ना.
पहिल्या काळातली. ते नांदेडकडे नेसतात बघा काष्टा. साडीच पुरत नाही खालून आकुडच आहे मी घातली खरं. ए पप्प्या तुला चाय बनवाय सांगितलंय तुला.
हम्म. येतंय की मग बनवायला मी कुठं येतंय म्हणून नाही बनवत मी.
जा की मग आणखी मग बनवून पटकीन. तीन कप आण तुला तिला मला बरं
मान नग बाई.
कोरा पण कोरा चहा कोणच पित नाही.
आपल्याला हा. मला आण ना माझ्यासाठी एकट्यासाठी आण जा.
जा आण जा. दूध आण जा. अ, थांबा. तुम तुझ्या पैशाने दूध आण जा.
हा जा.
जा.
तुम्हाला चहा प्यायचा आहे
डिंचिक डिंचिक डिंचिक.
मग मला कोरा म्हणतोय मी.
मला कुठे चहा
मला कोरा
जा ना.
मग मला मला दुधाच लागतं म्हणून म्हणतोय.
म्हणतोय मी. मग तू घेऊन ये.
जा की मग आण जा.
दूध नाही मला चहा करायचं म्हणलं दुधाचं करावं.
तू घेऊन ये बनव.
जा.
तू तुला नको बनवू मला बनव एक कप.
नाही नाही.
एक कप बनव जा जा. पळ लवकर.
नाही बनवत ती. त्याला माहिती मला राडा झालेला खपत नाही.
हम्म.
म्हणून बनवत नाही.
बनवल्यावर बी खवळणार नाही बनवल्यावर बी खवळणार.
राडा करायचा नाही स्वच्छ शिकून घ्यायची सगळ्या गोष्टी मग कधी यायची आपल्याला सांग बरं तू.
पप्प्या पप्प्या
हम्म.
आ?
हॅलो गाईज हॅलो
आवाज कमी कर की अरे मी इथं काय करते? तुला टीव्हीच याड आहे उठलं सुटलं.
मॅडम मॅडम डिचिक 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 डिचिक
बघा की लग्न बिग्न करा बायको बिकू आणाव्या कधी.
गप्पा मारत बसावा.
हम्म.
शाळा शिकावा अभ्यास अभ्यास करावा तसल्या गोष्टीनं काय नाही. लिपस्टिक लावा येत नाही जर आता. आज तर जायचं होतं डकपिंपरीला.
पप्पा तुमच्या पप्पा तुमच्या बोटाला काय झालंय
पावसाने सगळा घोटाळा केला. मैत्रिणो काय सांगायचंय तुम्हाला? लय पाऊस पडला आमच्याकडं चिक्कार पाऊस झाला. वडण आली सगळं वड वाहत गेलं. एवढा पाऊस झालाय आजचा.
पप्पा तुम तुमच्या पायाला कसलं झालंय पप्पा बघा की.
आज वार आहे सॅटरडे शनिवार. शनिवार राती हमें नींद नाही आती. तर आज लय पाऊस झालाय.
उद्या मॅच दिवस रात्रभर बघणार का का नाही?